छायाचित्रकार बैजू पाटील हे पुन्हा एकदा जागतिक स्तरावर सर्वोत्कृष्ट छायाचित्रकार म्हणून ठरले गेले आहेत.
या स्पर्धेमध्ये जगभरातील सत्तावीस देशांनी सहभाग घेतला होता. या स्पर्धेसाठी तब्बल सोळा हजार पाचशे छायाचित्र आलेली होती. अटीतटीच्या स्पर्धेत बैजू पाटील यांचं छायाचित्र अव्वल ठरलं. जगातील टॉप छायाचित्रकारांचा बहुमान त्यांनी पॅरिस येथे नुकत्याच पार पडलेल्या समारंभात स्वीकारला. पाटील यांनी काढलेला हा फोटो अजून दोन स्पर्धेमध्ये जगातील सर्वप्रथम ठरला. जवळील एका उसाच्या शेतात काढलेल्या बीडमधील या फोटोत कोतवाल दोगरो नावाचा पक्षी ऊसतोडणीनंतर शेतात पंधरा ते वीस दिवस पाचट तसेच पडलेले असते. तेव्हा या पाचटाची अनेक जीवजंतू तयार होतात. शेतकरी जेव्हा हे पाचट पेटतो तेव्हा कीटक आपला जीव वाचवण्यासाठी उडायला लागतात. याचवेळी कोतवाल नावाचे पक्षी कीटक खाण्यासाठी एकमेकांमध्ये चढाओढ करतात. बऱ्याच वेळेस हे पक्षी त्या आगीमधून पटकन जाऊन कीटक पकडण्याचा प्रयत्न करतात, यशस्वी पण होतात. असा दुर्मिळ क्षण पाटील यांनी कॅमेऱ्यात टिपलाय. बैजू पाटील यांना आतापर्यंत राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय असे एकूण सत्तर पुरस्कार मिळालेले आहेत. Bureau report, A I News, Sambhajinagar.